नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. एकनाथ शिंदे हे पुन्हा एकदा दिल्ली दौऱ्यावर जात आहेत आणि त्यामुळे सगळ्यांचं लक्ष त्यांच्या दिल्ली दौऱ्याकडे वळालेलं आहे. एकनाथ शिंदे पुन्हा का दिल्लीकडे चाललेत? कारण आठवड्याभरापूर्वीच एकनाथ शिंदे हे दिल्लीला गेलेले होते. ते भाजपाच्या काही नेत्यांशी त्यांनी भेटीगाठी घेतल्या, पण जी अपेक्षित भेट होती ती म्हणजे अमित शहांची, ती त्यावेळेला झालेली नव्हती. कारण तुम्हाला आठवत असेल तर ऑपरेशन सिंदूरवरनं पावसाळी अधिवेशनामध्ये संसदेमध्ये खूप खडाजंगी चाललेली होती आणि त्यामध्ये अमित शहा व्यस्त होते. त्यामुळे अमित शहांची शेवटपर्यंत एकनाथ शिंदेबरोबरची भेट झालेली नाही आहे. आता त्यामुळेच की काय पुन्हा एकदा भेटीगाठी घेण्यासाठी एकनाथ शिंदे हे दिल्ली दौऱ्यावर जात आहेत का, अशी सगळी चर्चा सुरू झालेली आहे. आणि त्यात सगळ्यात इंटरेस्टिंग पार्ट जो आहे तो असा आहे की उद्यापासून उद्धव ठाकरे हे सुद्धा 3 दिवसाच्या दिल्ली दौऱ्यावर आहेत. अर्थात इंडिया आघाडीची बैठक होणार आहे आणि त्या संदर्भामध्ये राहुल गांधींनी इंडिया आघाडीतले जेवढे सगळे घटक पक्ष आहेत त्यांना ज्याला आपण म्हणतो स्नेहभोजनाचं आमंत्रण दिलेलं आहे आणि त्यामुळे उद्धव ठाकरे सुद्धा पुढचे 3 दिवस उद्यापासून हे दिल्लीत असणार आहेत. पण उद्यापासून उद्धव ठाकरे दिल्लीत असताना आदल्या दिवशी एकनाथ शिंदे हे दिल्लीमध्ये पोहोचतायत, त्यामुळे एकूणच सगळं चर्चांना उधाण आलेलं आहे. नेमके एकनाथ शिंदे दिल्लीमध्ये का जात आहेत, त्यामागचं कारण काय? पुन्हा एकदा एकनाथ शिंदे अस्वस्थ झालेत का, नाराज झालेत का, महायुतीमध्ये काही गडबड झालेली आहे का, हे सगळं आपण बघणार आहोत या व्हिडिओमधनं. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक कराच, शेअर करा, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आत्तापर्यंत जर का तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते मात्र आवर्जून सबस्क्राईब करा आणि तुमच्या कमेंट्स या आमच्या कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज कॅबिनेट मंत्र्यांची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बैठक बोलवलेली आहे. ही बैठक बोलवलेली असताना आज संध्याकाळी एकनाथ शिंदे दिल्लीकडे रवाना होत आहेत. इतक्या तातडीनं ते का चाललेत? कारण याचं दुसरं कारण असं आहे की माणिकराव कोकाट्यांचं तर खातं बदललं, पण ज्यांच्यावर कारवाई होणार ते म्हणजे संजय शिरसाट यांच्या बाबतीमध्ये कोणताही निर्णय झालेला नाही. एकीकडे वातावरण शांत होतंय असं वाटत असताना संजय शिरसाट यांनी पुन्हा एकदा एक वक्तव्य केलं आणि वाद ओढवून घेतलेला आहे. ते म्हणले आपला पैसा कुठे आहे, आपल्या बापाचा पैसा कुठे आहे, हा तर सरकारचा पैसा आहे, अशा पद्धतीचं वक्तव्य संजय शिरसाटांनी केलं. त्यामुळे चर्चा ही सुद्धा सुरू झालेली आहे की आता कोकाट्यांनंतर संजय शिरसाटांचा नंबर लागणार आहे. आता या सगळ्या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदे दिल्लीमध्ये गेलेत की आणखीन काही कारण आहेत ती आपण बघूयात. त्यातलं एक जे कारण आहे ते म्हणजे आता तुम्हाला माहिती आहे, धनखड जे आहेत त्यांनी उपराष्ट्रपती पदाचा तातडीनं राजीनामा दिला आणि त्यानंतर आता उपराष्ट्रपती पदाची नेमणूक होणार आहे. बोललं असंही जात आहे की कदाचित तो उमेदवार जो आहे तो महाराष्ट्रातनं सुद्धा असेल. अशा वेळी केंद्राची जी काही रणनीती आहे त्याच्यामध्ये आपले म्हणजे शिवसेनेचे जे खासदार आहेत या खासदारांचं म्हणणं काय आहे, या खासदार म्हणजे केंद्राच्या सेम पातळीवर देखील हे विचार करतायत ना, अशा सगळ्या बाबतीमध्ये एकनाथ शिंदे आपल्या खासदारांशी, शिवसेनेच्या खासदारांशी ते चर्चा करणार आहेत. त्याचप्रमाणे काही प्रोजेक्ट्स चालू आहेत, त्या प्रोजेक्ट्समध्ये सुद्धा शिवसेनेचे खासदार हे योग्य रीतीने काम करतायत का नाही याची देखील कदाचित तपासणी एकनाथ शिंदे करतील. मागच्या आठवड्यामध्ये त्यांनी खासदारांची भेट घेतलेली होती, पण पुन्हा एकदा ते खासदारांशी चर्चा करणार आहेत अशी माहिती आपल्याला मिळतीये. त्यामुळे धनखड गेल्यानंतर जे उपराष्ट्रपती पद आता जे तिथे भरलं जाईल त्या बाबतीतही ही भेट महत्त्वाची आहे असं बोललं जात आहे. पण यानंतरचं जे एक महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे सध्या एकनाथ, तुम्हाला आठवत असेल तर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमधलं मधल्या काळामध्ये जे इन्कमिंग होतं हे अत्यंत जोरदार सुरू होतं. म्हणजे शिवसेना उद्धव ठाकरे गटातले नगरसेवक त्यांनी फोडले, ते शिंदेच्याकडे आले. काही नेते, मोठे मोठे नेते इतर पक्षातले शिंदेकडे येत आहेत. असं सगळं एक जोरदार इन्कमिंग हे शिंदेच्या शिवसेनेकडे होत असताना अचानक याला ब्रेक लागला. मग आता हे इन्कमिंग थांबलं आहे, ते थांबवलं आहे. कारण ते थांबवलं आहे यासाठी मी म्हणतोय, कारण एक बातमी जी तुम्हाला आठवत असेल ती म्हणजे शिंदेकडचं जे नगरविकास खातं आहे या खात्यातला जो निधी आहे तो अशा पद्धतीने इन्कमिंग करणारे जे लोक आहेत किंवा आपले जे नेते आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांना जो काही काम करायचं आहे त्यासाठी तो वळवला जातोय आणि त्याच्यावर चेक लावण्यासाठी म्हणून मुख्यमंत्र्यांनी असे निर्देश दिले की यापुढे या खात्यातला जो निधी आहे तो कुठे वळवला जातोय, किती वळवला जातोय, कोणत्या कारणासाठी वळवला जातोय हे मी तपासणार आणि माझी सही झाल्यानंतर तो निधी वळवला जाईल. म्हणजे एक प्रकारे एकनाथ शिंदेच्या खात्यावरच्या निधी वाटपावर मुख्यमंत्र्यांनी चेकपॉइंटच लावलेला आहे. म्हणून का एकनाथ शिंदे नाराजी त्या काळामध्ये राहिले, ती नाराजी आजपर्यंत त्यांची आहे. आणि त्या निमित्ताने पुन्हा आपण बघतोय की इन्कमिंग जे आहे हे थांबलेलं आपल्याला बघायला मिळत आहे. सकाळ वर्तमानपत्रामध्ये या बाबतीमध्ये सुद्धा एक इंटरेस्टिंग बातमी आलेली आहे की शिंदेकडचं इन्कमिंग का थांबलं? तर आता सुप्रीम कोर्टामध्ये जो चिन्ह आणि नावाचा जो काही सुनावणी होणार आहे ती सुनावणी आता आगामी काळामध्ये होईल. ती 20 ऑगस्टला होणार होती, पण 20 ऑगस्टची ती आता पुढे ढकलली गेलेली आहे किंवा जाती आहे अशी एक चर्चा आहे. पण आता काहीही झालं तरी पुढच्या 2 ते 3 महिन्यामध्ये चिन्ह आणि नावाच्या बाबतीमध्ये निकाल येऊ शकतो आणि असंही बोललं जात आहे. तो निकाल हा म्हणजे फार महत्त्वाचा आणि एक वेगळा निकाल लागण्याची शक्यता आहे. आणि त्यामुळे मुळामध्ये एकनाथ शिंदेकडे जे आता आमदार आहेत, मंत्री आहेत, पदाधिकारी आहेत, नेते आहेत, तेच मुळात धास्तावलेले आहेत. त्यामुळे इतर पक्षातनं किंवा बाहेरनं जे इन्कमिंग आहे ते सध्या थांबलं आहे. ते थांबलं यासाठी आहे की एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये जावं की उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये जावं अशा विचारांमध्ये आता काही नेते असल्याचं बघायला मिळत आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर म्हणजे आता तो जो सुप्रीम कोर्टातली जी सुनावणी आहे ही सुरू होऊ शकणार आहे, या पार्श्वभूमीवर सुद्धा एकनाथ शिंदेच्या या दिल्लीवारीकडे बघितलं जात आहे. कारण मागच्याही वेळेला त्यांनी वकिलांच्या गाठीभेटी घेतल्या होत्या, काही भाजपच्या नेत्यांच्या देखील गाठीभेटी घेतलेल्या होत्या. त्यामुळे त्या दृष्टीनं सुद्धा हा दौरा असू शकणार आहे. तिसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, सध्या महाराष्ट्रामध्ये आपण बघतोय की दोन भाऊ हे आता जवळपास एकत्र आलेले आहेत. राजकीय दृष्ट्या सुद्धा त्यांची आता युती होऊ शकेल असे संकेत सुद्धा राज ठाकरेंनी त्यांच्या कालच झालेल्या बांद्र्यातल्या रंगशारदा सभागृहामध्ये आपल्या पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यामध्ये दिलेले आहेत. म्हणजे ते स्पष्टपणाने असं म्हणालेले आहेत की जर इतके वर्ष दूर असलेले दोन भाऊ जर एकत्र येऊ शकतात तर तुम्ही एका पक्षामध्ये वाद कसे करता आहात? तुमची भांडणं आता मिटवा आणि येणाऱ्या निवडणुकीच्या दृष्टीनं कामाला लागा असं राज ठाकरे म्हणालेले आहेत. एका अर्थी त्यांनी हे स्पष्ट संकेतच दिलेले आहेत की आता आगामी काळामध्ये युतीच्या दृष्टीनं आपली पावलं पडतायत. अजून ते असे स्पष्ट शब्दात बोललेले नाहीत, पण या वाक्याचा जर अर्थ आपण बघितला तर तो त्या दृष्टीनं जातोय. आता हे दोन भाऊ एकत्र आले तर त्याचा सर्वाधिक फटका जो आहे तो कोणाला बसणार आहे, तर तो एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला बसणार आहे. हे या आधीही बोललं गेलंय, आताही बोललं जात आहे आणि सगळे विश्लेषकांचं हेच म्हणणं आहे की आता हे दोन भाऊ जे आहेत हे येणाऱ्या आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये युती करतील आणि जर त्यांनी युती केली तर त्याचा फटका हा एकनाथ शिंदेंना बसेल. म्हणजे एकीकडे हे दोन भाऊ एकत्र येत आहेत, दुसरीकडे नाव आणि चिन्हाची सुनावणी सुप्रीम कोर्टामध्ये नजीकच्या काळामध्ये होणार आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे प्रचंड अडचणीत सापडलेले आहेत. त्यामुळे सुद्धा त्यांची ही दिल्लीची वारी जी आहे त्या दृष्टीनं या दिल्लीवारीकडे बघणं हे फार महत्त्वाचं ठरतं आहे. आता त्यातला पुढचा एक भाग आहे. एकूणच या सगळ्या घडामोडींमुळे, घटनांमुळे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेमध्ये अस्वस्थता आहेच, पण आणखीन एक अस्वस्थता आहे ज्याला वाचा आत्ताच उदय सामंत या मंत्र्यांनी, उद्योग मंत्र्यांनी या अस्वस्थतेला वाचा फोडलेली आहे. ती अस्वस्थता म्हणजे पालकमंत्री पदावरची. पालकमंत्री म्हणजे रायगडचं पालकमंत्री पद आणि नाशिकचं पालकमंत्री पद यावरूनही तिढा कायम आहे, अजून स्थगिती आहे. तिकडे गोगावले जे आहेत, भरत गोगावले हे उतावीळ झालेले आहेत. ते वेगवेगळ्या मार्गांनी प्रेशर टॅक्टिक्स वापरतायत की आपणच पालकमंत्रीपद हे आपल्यालाच मिळावं. आणि त्यात आज उदय सामंतांनी हे विधान केलेलं आहे की येणाऱ्या 15 ऑगस्टला जे ध्वजवंदन होईल ते भरत गोगावलेंनी करावं अशी माझी इच्छा आहे आणि माझी इच्छा मी मुख्यमंत्र्यांशी बोलणार आहे त्या संदर्भामध्ये, असं उदय सामंत म्हणालेले आहेत. त्यामुळे आता पुन्हा एकदा या वादाला तोंड फुटणार आहे. त्याही दृष्टीनं एकनाथ शिंदेंची ही दिल्लीवारी त्याकडे बघितलं जात आहे, कारण पालकमंत्री पदाचा जो तिढा आहे तो लवकरात लवकर सुटावा, कारण नेत्यांमध्ये, मंत्र्यांमध्ये आणि आमदारांमध्ये ही अस्वस्थता आहे हे त्यांना कानावर घालायचं आहे. त्यामुळे देखील या दिल्लीवारीकडे बघितलं जात आहे. आता दुसरीकडे आपण म्हटलं, मी सुरुवातीलाच म्हटलं की उद्धव ठाकरे सुद्धा हे दिल्लीकडे पुढचे 3 दिवस आहेत. एक तर ते इंडिया आघाडी जी आहे, जी लोकसभेच्या निवडणुकीनंतर जी एक शिथिलता इंडिया आघाडीमध्ये आलेली होती, म्हणजे तुम्हाला आठवत असेल की शरद पवारांनी एक वक्तव्य केलं होतं की सध्या इंडिया आघाडी जी आहे ही जिवंत आहे का असा प्रश्न पडावा अशी आता इंडिया आघाडीची स्थिती आहे. आणि त्यामुळेच राहुल गांधी आता यांनी पुन्हा एकदा मोठ बांधायचा प्रयत्न सुरू केलेला आहे. त्या दृष्टीनं त्यांनी इंडिया आघाडीच्या सगळ्या घटक पक्षांना एकत्रित बोलवलंय, स्नेहभोजन होणार आहे. पण त्यातला जो महत्त्वाचा भाग असा आहे की जे उद्धव ठाकरे तिथे जात आहेत, यावेळी महाराष्ट्रामध्ये आता एक मनसेबरोबरची युती ही उद्धव ठाकरेंच्या बरोबर होणार आहे. त्यामुळे मनसेला सुद्धा आपण इंडिया आघाडीमध्ये सामील करून घ्यावं अशा पद्धतीची एक मांडणी हे उद्धव ठाकरे इंडिया आघाडीच्या बैठकीमध्ये करतील अशा पद्धतीची एक चर्चा आहे. जर तशा पद्धतीने काही घडलं नाही तर कदाचित उद्धव ठाकरे सुद्धा इंडिया आघाडीतनं बाहेर पडतील का अशी देखील चर्चा रंगलेली आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंचा देखील हा दौरा जो आहे हा अत्यंत महत्त्वाचा आहे. एकीकडे उद्धव ठाकरेंचा दिल्लीचा वारी आणि त्यापूर्वी धाव घेतली आहे ती म्हणजे एकनाथ शिंदेंनी. ही खूपच इंटरेस्टिंग गोष्ट याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळतीये.
त्यामुळे या दौऱ्यामध्ये काहीही झालं तरी अमित शहांची भेट घेणं हे एकनाथ शिंदेंच्या दृष्टीनं फार महत्त्वाचं आहे. असंही समजतंय की गेल्या आठवड्यामध्ये अमित शहांबरोबर त्यांची भेट झालेली नव्हती, त्यामुळे आत्ता बोलावून घेतलेलं आहे आणि म्हणूनच तातडीनं एकनाथ शिंदे हे दिल्लीकडे जात आहेत. आणि त्यांना ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये सध्या एकनाथ शिंदेंची कोंडी होतीये ही त्यांना अमित शहांना सांगायची आहे. कारण तुम्हाला कायम लक्षात आलं असेल की अमित शहा हे एकनाथ शिंदेंना कायमच त्यांचे पाठीराखा म्हणून काम करताना आपण बघितलेलं आहे. एकनाथ शिंदेंचे जे काही प्रश्न आहेत ते अमित शहा सोडवताना आपण बघितलेले आहेत. त्यामुळे सध्या महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेची कोंडी होतीये आणि मुख्यमंत्री ज्या पद्धतीनं या सगळ्यावर लगाम ठेवता आहेत हे त्यांना अमित शहांना सांगायचं आहे. त्यामुळे अमित शहा आणि एकनाथ शिंदेंची भेट झाली तर नेमकं जे एकनाथ शिंदेंचे प्रश्न आहेत ते कशा पद्धतीने सुटतील हे बघणं फार महत्त्वाचं ठरणार आहे. आणि याच्यानंतर पुढचा एक व्हिडिओ मी निश्चित करणार आहे, तो व्हिडिओसुद्धा तुम्ही बघा. तो व्हिडिओ म्हणजे काय की एक देवेंद्र फडणवीस असतील, भाजप असेल किंवा आत्ता भाजपचे जे नवीन प्रदेशाध्यक्ष झालेले आहेत रवींद्र चव्हाण, हे कशा दृष्टीनं महाराष्ट्रामध्ये भाजपचं इन्कमिंग वाढवतायत आणि त्याचे हादरे हे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला आणि अगदी अजित पवारांच्या राष्ट्रवादीला कसे बसतायत हे याच्यावरचा व्हिडिओसुद्धा मी करणार आहे. पण एकूण ही सगळी पार्श्वभूमी एकनाथ शिंदेंना अमित शहांच्या समोर कथन करायची आहे. आता यातनं नेमकं काय होणार, काय उत्तरं एकनाथ शिंदेंना मिळणार हे बघणं फार इंटरेस्टिंग राहील. त्यामुळे एकनाथ शिंदेंचा हा दिल्ली दौरा जो आहे या दिल्ली दौऱ्यावर आपलं लक्ष निश्चित असेल. काय घडतंय त्यावरही आपण नक्की व्हिडिओ करू. तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.